आज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहे खेकडा रेसिपी, crab recipe. खेकडा पूर्ण गावठी स्टाईलमध्ये बनवणार आहे.
या बा उरले चिंबोरे.
हा आपण मस्तपैकी जिवंत खेकडा घेतला, साफ स्वच्छ मस्त असा करून घेतलेला आहे. याच्यामध्ये बारीक नांग्या मोठ्या नांग्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि मधील भाग हा असा साफ मस्तपैकी पूर्ण करून घेतलेला आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, देशी पद्धत, गावठी स्टाईलमध्ये खेकडा बनवणार. हे ज्या बारीक नांग्या होत्या त्याचा पूर्ण आपण मिक्सरला लावून रस करून घेतला. आता आपण बनवूया खेकडा सुका. जसं मटन सुका, चिकन सुका बनवतो त्या पद्धतीने मसाले टाकून याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, मसाले सर्व टाकून आपलं लाल तिखट, गरम मसाला, स्पेशल मसाला असा टाकून मस्तपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचा. छान असा तेलामध्ये मसाले भाजून घ्यायचे. एकदम गावठी स्टाईलमध्ये आपण बनवणार आहे खेकडा सुका आणि खेकड्याचा रस्सा सुद्धा. तर रेसिपी पूर्ण बघा एंडपर्यंत, नक्की आवडेल. एकदम साधी आणि सोपी. हा आपण स्वच्छ करून घेतलेला खेकड्याचा मधील भाग भाजलेल्या मसाल्यामध्ये आता ॲड केला आणि खेकड्याच्या मोठ्यावाल्या नांग्या पूर्ण याच्यामध्ये ॲड केल्या, ज्याचा आपण खेकडा सुका बनवणार आहे, जो खाण्यासाठी खूपच मस्त आणि टेस्टी लागतो. स्टार्टरमध्ये सुद्धा खूप मस्त असा एन्जॉय करायसाठी हा खेकडा सुका स्टाईल आहे. लाल तिखट, मसाले, आलं लसूण पेस्ट मस्तपैकी हे सर्व तेलामध्ये भाजून घ्यायचं. आणि हा आपला बारीक केलेला मसाला, खोबरा, आलं लसूण पेस्ट, कांदा भाजून घेतलेली ते पेस्ट याच्यामध्ये ॲड करून मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं. छान असं तेलामध्ये भाजून झालं. बघा तेल सुटायला लागलेलं आहे की इकडे आपण हा खेकडा सुका झाकून ठेवलेला आहे. बघा कसा मस्त असा हा शिजत आहे, पटकन शिजतो, वाफेवरती शिजवतोय आपण ह्याला एकदम सुका खेकडा. आता हा जो आपण बारीक नांग्याचा केलेला मिक्सरला लावून गाळून घेतलेला रस असतो तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा. आपण याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी जरासुद्धा ॲड केलेलं नाही आहे. आणि एकदम बारीक गॅसवरती ना एक उकळ येऊन द्यायची. बघा उकळ आल्यानंतर कसा मस्तपैकी देशी गावठी पद्धतीचा खेकडा रस्सा तयार झालेला आहे, मस्त असा गावठी पद्धतीचा.
आणि हा आहे आपला खेकडा सुका, शिजत आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून फायनल टचअप झालेला आहे. आता खाण्यासाठी रेडी. कोथिंबीर ॲड केली मस्त फ्रेश अशी. हा आपला खेकडा रस्सा आणि खेकडा सुका तयार.